ज्येष्ठ अभिनेते जयवंत वाडकर सध्या आपल्या सोबत आहेत फोनवरून. वाडकर सर, खरं तर खूप दुःखद अशी ही बातमी आहे. मात्र तुम्ही त्यांच्यासोबत म्हणजे तुमच्या काही आठवणी आहेत का खास धर्मेंद्र यांच्यासोबतच्या?
हो, माझी आठवण म्हणजे तेजाब फिल्मची आहे.
हं,
तेजाबमध्ये आम्ही ॲक्च्युली आधी इन्स्पेक्टर नाना पाटेकर होते आणि आम्ही तिथे अनिल कपूर हैदराबादला शूटिंग करत असल्यामुळे पूर्ण युनिट घेऊन चंद्राजी तिकडे गेले आणि आम्हाला तो कोर्टातला सीन वगैरे सगळं शूट करायचं होतं, कळलं का?
हं, हं,
आणि ते सुरू असताना आम्ही लोक म्हटलं आता आम्ही पोचलो होतो आणि आम्ही असं मस्त बसलो होतो जेवायला वगैरे आणि काहीतरी कमी पडलं म्हणून मी आणि विजय पाटकर, कमलेश पांडे आमचे रायटर, त्यांच्या रूममध्ये गेलो.
हं,
आम्हाला ती वस्तू पाहिजे होती म्हणून. आणि गेलो आणि बघितलं तर किलकिल दरवाजा उघडाच होता आणि तिथे चंद्राजी भांडत होते नानाबरोबर की तुला मी ब्रेक दिलाय, तुला यायलाच पाहिजे.
हं.
मैत्री आहे ना शेवटी, त्यांची दोघांची मैत्री सगळी खूप माहिती आहे सगळ्यांना.
हो.
तर ती मैत्री आणि मैत्री बोलत होती. आणि त्याचवेळी तिथून मला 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 नंतर कळलं ते सगळं की त्या अंधायुद्ध पिक्चरमध्ये मी पण होतो, पण माझं काही शूटिंग झालं नव्हतं म्हणून मला दयाल नीनानी सोडलं होतं इथे शूटिंगला. पण नाना त्यामध्ये मेन काम करत होता आणि तो अगदी मला तिथून सांगत असणार की बाबा मी हा छोटा प्रोड्युसर आहे, मी एक दिवस मला ॲडजस्ट करा चंद्राजी, मी येतो नेक्स्ट डे. आणि ते नेमकं त्यांनी अख्खं युनिट घेऊन आले होते, एक दिवस फुकट गेला असता, 2 दिवस फुकट गेले असते, म्हणून ते त्याला फोर्स करत होते तू येच म्हणून. ते शेवटी ते नाही आले. आणि मग आम्ही ती वस्तू घेतली आणि आम्ही असं बघितलं आणि आम्ही दोघं आलो आणि रूममध्ये जॉनी लिव्हर वगैरे आम्ही सगळे, रवी पटवर्धन आम्ही सगळे बसलो होतो. तर मी म्हटलं अरे बहुतेक नाना नाही येत आहे, नाना सरांचं वाद चालू होता म्हटलं नाना बरोबर, तर म्हटलं आपल्याला उद्या सुट्टी असावी बहुतेक.
हं.
त्यामुळे आम्ही आपल्या गमतीशीर मस्त. आणि नंतर 11:30 वाजता आला असिस्टंट आणि सांगायला लागला की बाबा उद्या 11 वाजता शूटिंग आहे. आयला 11 वाजता शूटिंग? मी म्हटलं अरे मला सगळेजण म्हणले काय वाड्या तू कुछ भी बोलताय. अरे बाबा मुझे ऐसा लगा. मग आम्हाला वाटलं नाना येत असेल सकाळच्या फ्लाईटनी वगैरे. आणि आम्ही गेलो तिकडे आणि आम्ही धर्मेंद्रला बघितलं ॲज अ इन्स्पेक्टरच्या वेशात तिकडे.
बरं.
<laughs> आणि आम्हाला हैराण झालो आम्ही. आणि मग चंद्राजींनी ओळख करून दिली आमची, हे थिएटर ॲक्टर आहेत. आणि खरंच सांगतो त्यावेळी हात मिळवल्यानंतर त्या माणसाचा हात म्हणजे फौलाद म्हणतात ना तसा हात, आणि आपली 2 बोटं त्यांचं एक बोट होतं आणि ते हात मिळवला, एकदम भारावून गेलो होतो आम्ही. धर्मेंद्रजी एवढे सिनेमे बघून मोठे तिथपर्यंत आलो होतो आणि बसलो.
हं.
आणि नंतर त्यांनी तो शॉट दिलाय जो सुरेश ओबेरायला आपण आता बघतो ॲज अ इन्स्पेक्टर चित्रपटात, तर ते फेकून मारतात ना रवी पटवर्धन वगैरे आणि मग ते झेलतात वगैरे वगैरे, तो अख्खा सिक्वेन्स होता. आणि तो 250 मिनिटाचा शॉट, 250 फूट त्यावेळी म्हणजे खूप स्टॉकला खूप महत्व असायचं.
हो.
250 फुटाचा शॉट आणि मी आमचे तेच एक्सप्रेशन ठेवलेले आहेत चंद्राजीने आत्ता ओरिजिनल पिक्चरमध्ये सुद्धा, की मी पाटकर म्हणजे आम्हाला वाटत होतं की आम्ही दोघं रिॲक्ट पण केलं, आम्ही बोललो पण दोघे. यार म्हटलं आम्हाला आपल्याला वाटतं की आपणच सॉलिडली बोलतो, हिंदीतले नट बोलत नाही तेवढे मोठे मोठे डायलॉग असं वाटत होतं. पण त्यांनी एका दमात त्या 250 फुटाचा शॉट दिला आणि ते आमचे एक्सप्रेशन, अशी आमची त्यांची ओळख. आणि नंतर काही कारणास्तव ते फिल्ममध्ये नाही आहेत. आणि नंतर मग पुन्हा भेटलो होतो मी बऱ्याच वेळा, 2 वेळा भेटलो. आणि नंतर ज्यावेळी एकदा शोभा खोटेंना लाईफ टाईम अचिव्हमेंट दिलं होतं, तर ती आपले मला वाटतं झी होतं की मला आठवत नाही, पण त्यांनी त्यांना कॉन्टॅक्ट केला होता. ते लोणावळ्यावरून आपल्या बंगल्यातून इकडे आले होते. त्या केवळ शोभा खोटेंबरोबर काम केलं होतं, ते अचिव्हमेंट अवॉर्ड त्यांच्या थ्रू त्यांना मिळणार होतं.
बर.
म्हणजे इतका दिलदार आणि इतका मस्त आणि त्यांना शेरोशायरी तर तुम्हाला माहितीच आहे, सगळेजण आपण ऐकतो, ते कधी कधी आता पण बऱ्याच वेळा बोलायचे.
हो.
तर असा हरहुन्नरी आणि अतिशय दिलदार आणि मोठ्या मनाचा माणूस गेला असं मला वाटतं. एक माणूस गेल्याचं मला खूप दुःख होत आहे. आणि बाकी अदरवाईज त्यांनी सगळंच पाहिलेलं आहे, सगळंच ऐश्वर, सगळंच बघितलेलं आहे. त्यामुळे त्यांना माझ्याकडून खूप आदरांजली देतो मी त्यांना.
नक्कीच. नक्कीच. तुम्ही म्हणता तसं मोठ्या मनाचा माणूस आज गेलेला आहे आपल्यातून. जयवंतजी, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल, तुमची प्रतिक्रिया दिल्याबद्दल. तर सध्या स्मशानभूमीवर ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन हे दाखल झाल्याची